Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Sawalar. माननीय मुख्य प्रतोद rohit_patil, महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशन 2024, नागपूर. डीजी होम लोन प्रलंबित प्रकरणे निकालात काढण्याची सरकारला विनंती. बेकायदेशीर टोलनाका बंद करण्याची rohit_patil यांची मागणी. महाराष्ट्रातील पोलिसांना घरे घेण्यासाठी डीजी होम लोन अंतर्गत कमी व्याज दरात कर्ज मिळण्याची सुविधा आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये बऱ्याच पोलिसांनी त्यासाठी केलेले अर्ज प्रलंबित आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची निराशा होते. म्हणूनच शासनाने यामध्ये तातडीने लक्ष घालावे अशी विनंती आमदार rohit_patil यांनी औचित्याच्या मुद्द्यांच्या माध्यमातून सरकारला केली. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार दोन पथकर नाक्यामध्ये किमान 60 किमी अंतर असणे बंधनकारक आहे. तरीही सांगोला तालुक्यातील अकडळ टोल नाक्यापासून कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव टोल नाका हा साधारण 52 किमी अंतरावर आहे. त्यामुळे राज्य शासनाने संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा टोलनाका बंद करावा अशी मागणी आमदार rohit_patil यांनी सभागृहात केली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
विषय मी आपल्या औचित्याच्या मुद्द्यातून मांडतोय. डीजी होम लोन योजनेअंतर्गत पोलिसांना घरे बांधण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची सुविधा आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचे अर्ज हे पेंडिंग पडलेले आहेत आणि या अर्जांना अंतिम मंजुरी मिळत नाही आहे. त्यामुळं अनेक पोलिसांचे कुटुंब हे नैराश्यामध्ये जातात. त्यामुळं डीजी होम लोनच्या प्रकरणामध्ये शासनाने तातडीने लक्ष घालावे अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा असा आहे की दोन टोल नाक्यांच्या मध्ये साधारण 60 किलोमीटरचं अंतर असावं असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार बंधनकारक आहे आणि असं असताना सांगोला तालुक्यातील अनकळ या टोल नाक्यापासून कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव या गावचा टोल नाका साधारण 52 किलोमीटरवरती आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांशी राज्य शासनाने चर्चा करून हा टोल नाका बंद करावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो.